पुण्यातील तळेगाव दाभाडे येथील जनरल मोटर्सच्या कामगारांना अखेर कामगार मंत्र्यांनीच मिळवून दिला न्याय. कामगारांचा प्रश्न मिटवून मिळवून दिले दोनशे पन्नास कोटी रुपये. मिरज मतदारसंघात येऊन कामगारांनी केले होते आंदोलन. पुण्यातील तळेगाव दाभाडे येथील जनरल मोटर्स या कंपनीतील कामगारांचे गेल्या अनेक दिवसापासून आमरण उपोषण आंदोलन चालू होते. याच दरम्यान त्यांनी मिरज तालुक्यात येऊन सांगलीचे पालकमंत्री तथा महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्यावरही टीका केली होती. मात्र जनरल मोटर्सचे प्रश्न मार्गी लावण्यामध्ये सुरेशभाऊ खाडे यांनी अतिशय महत्त्वाची भूमिका बजावल्याचं खुद्द जनरल मोटर्स कामगार युनियनचे अध्यक्ष संदीप भेगडे यांनी माहिती दिली आहे. याबाबत कामगार युनियनचे अध्यक्ष संदीप भेगडे काय माहिती दिली आपण पाहूयात.
संघटनेचा अध्यक्ष. आम्ही नोव्हेंबर महिन्यामध्ये माननीय कामगार मंत्री सुरेश खाडे साहेब यांच्याविरुद्ध आपल्या मिरज तालुक्यामध्ये आंदोलन केलं. त्याबद्दल प्रथमतः मी साहेबांचं तसेच पूर्ण मिरज जनतेचं या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो. परंतु आपल्याविरुद्ध कोणी कसंही वागलं तरी समाजाचं भलं कसं करायचं असेल त्याचं उत्तम उदाहरण साहेबांनी या ठिकाणी निर्माण केलेलं आहे. आम्ही त्यांच्याविरुद्ध आंदोलन केलं, त्यांचे पद प्रतिष्ठा याला त्यामुळे धक्का लागला, तरीही त्याच्या कुठेही तुझ्या बहुमानामध्ये न ठेवता साहेबांनी कामगारांचा पूर्ण प्रश्न सोडवला, कामगारांना पैसे मिळवून दिले आणि सामाजिक बांधिलकीतनं कसं काम निर्माण करावं याचं उत्तम उदाहरण साहेबांनी या ठिकाणी निर्माण केलं. त्याबद्दल मी साहेबांचा आभारी आहे. आणि पुनश्च एकदा साहेबांचं मन दुखावलेलं असल्यास व सा पूर्ण मिरज जनतेचं आणि साहेबांचं या ठिकाणी जनरल मोटर्स कामगार व त्यांच्या कुटुंबियाच्या वतीने आम्ही या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो. आणि साहेब आपणास आपल्या हातून समाजाची जनतेची अशी सेवा घडावी अशी या ठिकाणी परमेश्वराला समाजाची जनतेची इच्छा घ घडावी अशी या ठिकाणी देवाकडे आम्ही प्रार्थना करतो व मिरज जनतेला या ठिकाणी विनम्र अभिवा विनम्र निवेदन या ठिकाणी करतो की तुम्ही एक उत्तम नेता या ठिकाणी निवडला आणि महाराष्ट्रातली जनतेची सेवा करण्याची सामाजिक बांधिलकी असणारा नेता तुम्ही निवडला, त्याबद्दल आम्ही आमच्या कुटुंबीय जनरल मोटर्स कुटुंबियांच्या वतीने आपलेही आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. साहेब आपले जर मन दुखवलेलं असल्यास पुनश्च एकदा दिलगिरी व्यक्त करून मिरज जनतेला या ठिकाणी विनम्र अभिवादन विनम्र निवेदन या ठिकाणी करतो आणि असा माणूस आपण कायम समाजाच्या हितासाठी विधिमंडळात ठेवावा अशी विनंती या ठिकाणी करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.